रामकृष्ण हरी मित्रांनो, गुड मॉर्निंग. आताच आमच्या घरावरून चार विमानं गेलेले आहेत मोठी मोठी. आता आपण हे वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी शेंडाळी कव्हर होण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आता कुठं कुठं दिसत आहे. कसा वाटतोय तुम्हाला आपल्या वांग्याचा प्लॉट? आता सध्या मित्रांनो याला पंचवीस ते तीस रुपये मार्केट आहे, परंतु आपलं किडकं भरपूर निघत होतं आतापर्यंत. बघू आता ह्या पुढं सुधारणा होती का, चालल्यात प्रयत्न. आज आपण लाईट ट्रॅपकडे गेलो नाही अजून, जायचंय, बघूयात. लाईट ट्रॅपमध्ये गेल्यावर एक तुम्हाला व्हिडिओ टाकतो. हे मित्रांनो वांग्याचा असा प्रॉब्लेम झाला आहे, हे असं खराबच होतंय बघा मित्रांनो. एकच झालं त्याला आळी कवरच होय नाही कशीच. म्हणजे ही शेंड्यातनं बाहेर निघतानाच ती आळीनं खाल्लेलं दिसतंय वांग. त्यामुळं वांग्याच्या प्लॉटचं एक टेन्शन आलेलं आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, तुम्हाला वांग दावतो तर. हे आपलं मेन पीक सीताफळीचं आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण हे वांग आंतरपीक घेतलं होतं, परंतु हे वांग आंतरपीक घेऊन फसल्यागत वाटायला लागले. इतकंच किडकं निघतंय वांग ही आणि फारच प्रॉब्लेम आहे. वांग एक तसे झाडं बिडं मस्त वाटतात, पण वांग काय किडल्याशिवाय राहणार आणि ते बोळं पडलेलं वांग असल्यामुळं काहीच ती परवडणार नाही खेळ.